नमस्कार, aviratrajebiradar या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आपण पाहत आहोत की सध्या ब- पक्ष आणि पार्ट्यांचे वाद कसे विकोपाला चढलेले आहेत, कसे रोजच त्यांचे भांडण तंटे, मारामाऱ्या आणि एकमेकांचा अपमान करणं कसं चालू असतं, जेणेकरून अ, इतर समस्यांवर पांघरून कसं घालता येईल यासाठी हे सगळ्यांचे हे अ, चालू असतात अशा घटना दाखवणं आणि प्रसार माध्यमांना सुद्धा देणं. तर हे का असतं आणि हे कशामुळे असतं आणि हे असं का केलं जात आहे? तर त्यांचं एकच म्हणणं असतं की फक्त पार्टी आणि पक्ष आणि त्या पक्षाचे चिन्ह आणि त्या पक्षाचा माणूस हेच फोकस राहिलं पाहिजे, इतर गोष्टींवर मात्र लक्ष नाही गेलं पाहिजे, हे त्यांचा मेन उद्देश असतो. आता काय झालं तर मग पक्ष आणि पार्ट्यांमध्ये एवढं वैमनस्य का निर्माण होत आहे? तर एकीकडे काँग्रेस पक्ष आणि एकीकडे भारतीय जनता पार्टी म्हणजे भाजप पक्ष आहे. तर आता हे भारतीय जनता पार्टी तर भाजप जे आहे ते नरेंद्र मोदीच्या फोटोला कुणीतरी साडी नेसवली होती आणि तो फोटो एडिट केलेला होता कुणीतरी, कुणाच्या तरी चॅनलवर, कुणाच्या तरी फेसबुकवर, व्हॉट्सअपवर वगैरे एडिटिंग करून तो फिरत होता. आणि मग जी काही व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी आहे ज्याच्यावर की नरेंद्र मोदी विषयी खूप चांगलं चांगलं लिहिलेलं असतं की ईश्वराने कोणती माती वापरली असेल असा देव घडवायसाठी, आता देवानंच कोणती माती वापरली म्हणून देव घडवायसाठी, असे मेसेज फिरत असतात. आता आपल्या सगळ्यांच्या अं, व्हॉट्सअपमध्ये, फोनमध्ये हे मेसेज येत असतात की नरेंद्र मोदीविषयी खूप गोडवे गायलेले असतात, खूप इतके गोडवे गायलेले असतात की म- देव सुद्धा काहीच नाही नरेंद्र मोदीसाठी आणि साधू संत तर नाहीच त्यांच्या पुढं. इतके गोडवे गायलेले असतात. विशिष्ट समिती बसलेली असते रिसर्च करणारे की नरेंद्र मोदीविषयी काय काय लिहायचे आणि किती फोकस करायचे त्या चेहऱ्याला, आणि तो चेहरा पाठवलेला असता. मग आता कुणाला नको असतात असे, कारण की अं, सतसत विवेक बुद्धीला पटणाऱ्या गोष्टीवर विचार ठेवणारे पण लोक या देशामध्ये आहेत, सगळेच अंधभक्तही नसतात ना. मग काही लोक काय करतात की नरेंद्र मोदीची एकीकडे एवढी स्तुती असते, मग दुसरीकडे तेही नरेंद्र मोदी विषयी वेगवेगळी एडिटिंग करत बसलेले असतात. आता कुणीतरी केला साडी घातलेला नरेंद्र मोदीला फोटो, अं, तो फोटो तयार केला आणि दिला फॉरवर्ड करून. आता ते काँग्रेसचे एक ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत मामा पगारे डोंबिवलीमध्ये, त्यांनी तो नरेंद्र मोदीचा फोटो फॉरवर्ड केला, त्यानंतर स्वतःच्या स्टेटसला वगैरे ठेवला असेल. भाजप भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी तो फोटो बघितला आणि अं, हा मामा पगारे सुद्धा नरेंद्र मोदी विषयी असा काही मेसेज स्टेटसला ठेवतो म्हणल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या लोकांना राग तर येणारच, कारण ज्यांच्यासाठी Narendra Modi देव आहे आणि देवाला जर साडी नेसवली असेल फोटोमध्ये कोणी तर साहजिकच आहे राग येणार. आणि मग भाजपचे काही कार्यकर्ते मामा पगारेंना फोन केले, की आम्हाला काहीतरी काम आहे, त्या कामानिमित्त तुम्ही या, ते सांगत होते ना मामा पगारे माध्यमांसमोर. आणि मग यांनी रस्त्यामध्ये बोलवून घेतलं, सगळे भोवतालून असे उभे राहिले, त्यांना घेरलं पाच सहा जणांनी. मग एका जणांनी इकडून हात धरला, एका जणांनी तिकडून धरला. अक्षरशः ते वृद्ध आहेत मामा पगारे आणि मग ते थरथर हालत होते, कारण म्हातारे माणसं सहज जरी बोलायला तर हालतात. आता एकदम एवढे धिप्पाडच्या धिप्पाड माणसं सगळीकडून त्यांच्या हाताला धरलेत, ओढायलेत म्हणल्यानंतर हलणार तर आहेतच, भीती वाटत होती. तुम्ही मला बोलवलं कशासाठी आणि काय करायलेत विचारल्यानंतर ते दोन चार धमक्या देऊन त्यांना असं गच्च पकडून धरलं. त्यानंतर एकानं साडी काढली आणि त्यांना अगदी अशी साडी नेसवली, स्त्रियांसारखी साडी नेसवली. आणि का तर मग नरेंद्र मोदीच्या फोटोला साडी नेसवलेली होती आणि तो फोटो तुम्ही स्टेटस ठेवला, फॉरवर्ड केला, त्याच्यामुळे आम्ही सुद्धा तुम्हाला साडी नेसवणार. म्हणजे का आहे तर नरेंद्र मोदीला साडी नेसवली, मग ते बाई नेसतात ना साड्या, मग Narendra Modi तर पुरुष आहे, मग मामा पगारे तुम्ही पण पुरुष आहेत, मग बाया साडी नेसतात, मग तुम्हालाही आम्ही बाई बनवणार. आता वास्तविक पाहता मामा पगारेनं नरेंद्र मोदीला स्वतःहून जाऊन साडी नेसवलेली नव्हती, कारण शिक्षेची पण बरोबरी असली पाहिजे. पण इथं मामा पगारेला स्वतः प्रत्यक्ष प्रत्यक्ष साडी नेसवली, प्रत्यक्ष ती फोटोमध्ये एडिटिंग केलेली साडी होती. मग आता मामा पगारेचा जर बदलाच घ्यायचा होता तर कसा बदला घ्यायला पाहिजे होता? मामा पगारेचा पण एखादा फोटो घ्यायचा होता, त्यांच्या फोटोला साडी एडिट करायची होती, एडिटिंग करून तो फोटो भारतीय जनता पार्टीच्या चार दोघांनी नाही तर सगळ्या कार्यकर्त्यांनी, संपूर्ण आपल्या देशामध्ये जेवढे त्यांचे कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांनी स्टेटस ठेवायला पाहिजे होता. ही झाली बरोबरी, पण तसं नाही. आता याच्याही पलीकडे जाऊन सांगायचं असेल तर मामा पगारेंनी जर नरेंद्र मोदीला माझे एक काम आहे त्यानिमित्त तुम्ही इथे येता का म्हणले असते आणि रस्त्यामध्ये बोलवून घेतलं असतं नरेंद्र मोदीला, Narendra Modi एकटेच आले असते आणि नरेंद्र मोदीला जर मामा पगारेंनी असं दोन चार जणांनी हाताला धरून दंडाला ओढून तोडून साडी नेसवली असती, त्यांच्यासोबत फोटो काढला असता, तर मग मामा पगारेला सुद्धा तसंच करायला पाहिजे होतं. पण फोटोत एडिटिंग केलेलं फक्त जर एखादा फोटो फॉरवर्ड केला तर इकडे प्रत्यक्ष अशी शिक्षा दिली जाते कार्यकर्त्यांकडून, मग हा सत्तेचा उन्माद नाही का, हा प्रश्न. आणि काय मेसेज गेला असेल संपूर्ण देशातील लोकांना की बापरे इतकी दहशत आहे यांच्यामध्ये. प्रत्यक्ष म्हणजे काही एखादा फोटो आता वास्तविक पाहता बरं ठीक आहे, तिथं प्रत्यक्ष केलं असतं. अनेक घरामध्ये स्त्रियांचे फोन हे लहान मुलांकडेच असतात, आणि स्त्रियांच्या फोनला घरात शक्यतो ते मुलंच पाहत असतात, म्हणून कुठलाही पासवर्ड टाकलेलं नसतंय, साधं लॉकही टाकलेलं नसतंय आणि लहान मुलं व्हॉट्सअपही पाहतात, स्टेटसही पाहतात आणि कुणीकडे बी त्या फोनला टच करतात, कुणाचे मेसेज कुठे स्टेटसला जातात काय, एखाद्या वेळेस कोणत्या ग्रुपवरती पडतात. कारण का पडतात, तर लहान मुलं काहीही करतात, असं एखाद्या वेळेस होतं. मग आता असं कुणीही फोटो तयार करून पाठवतं आणि एखाद्या लहान मुलाच्यानं जर हा नरेंद्र मोदीचा फोटो कुणीकडे गेला असता एखाद्या ग्रुपला किंवा कुणाला सेंड झाला असता किंवा स्टेटसला गेला असता, तर लहान मुलांना ह्यांनी आता लहान मुलाला साडी तर नेसवता आली नसती, साडी एवढी मोठी असते सहावार नऊवार वगैरे, साडी नेसवता आली नसती तर यांनी ओढून तडून मारून टाकलं असतं लहान मुलांना. इथपर्यंत यांची मजल जाते नरेंद्र मोदीसाठी. म्हणजे एकच चेहरा, एकच चेहरा आणि त्या चेहऱ्यासाठी हे मरायला टेकलेत नाही, मारायला झाल तयार झाले ते लोकांना, मारतात हे लोकांना अक्षरशः. कित्येक वेळा लहान मुलांकडे फोन असतात, लहान मुलांकडून होणार नाहीत का नरेंद्र मोदीचे फोटो? आता ज्याने फोटो बनवलाय त्याचा शोध घ्यायला पाहिजे होता ना, तर बनवणाऱ्याचा शोध यांनी का घेतला नाही? तर बनवणारे यांच्यामध्येच बसलेले असतात, यांच्यापैकीच असतात, त्यांचं कामच ते आहे यांचं की नरेंद्र मोदीला काही करून फोकस करायचं आणि मग तोच चेहरा दिसला पाहिजे लोकांच्या समोर. मग बनवणारे सुद्धा यांच्यातलेच असतात, ते एडिटिंग करणारे, साडी नेसवणारे, बिंदी लावणारे नरेंद्र मोदीला, टिकली लावणारे नरेंद्र मोदीला, लिपस्टिक लावणारे, हेच बनवतात सगळे नरेंद्र मोदीचे फोटो. आणि मग का तर विरोधी पक्षातल्यांनी कोणी कोणतरी काहीतरी यांनी स्टेटस वगैरे ठेवलं की मग त्यांना जाऊन मारामारी करायची, मग दहशत करायची फक्त. कोणत्या कारण आता यांनी जर असे फोटो तयार नाही केले तर दहशत करता येणार नाही ना समाजामध्ये, समाज शांत राहील, शांततेने श्वास घेईल, मोकळा श्वास घेईल, चांगले जगतील, शाळेत जातील मुलं भीती न बाळगता, स्त्रिया रस्त्याने भीती न बाळगता जातील. मग हे यांना होऊ द्यायचं नाही ना, काही करून रस्त्यात दहशत असली पाहिजे, स्त्रियांना रस्त्यानं जाताना भीती वाटली पाहिजे, लहान मुलांना शाळेत जाताना भीती वाटली पाहिजे. मग ही भीती जर कायम ठेवायची असेल तर मग ह्यांच्या चाटूंना चमच्यांना येऊन रस्त्यामध्ये दहशत निर्माण करता आली पाहिजे. मग दहशत निर्माण करायची असेल तर विरोधी पक्षाकडून तर असं शक्यतो केला जात नाही काही कुठाने, मग यांनीच करायचे, यांनीच नरेंद्र मोदींना लिपस्टिक लावलीची, यांनीच नरेंद्र मोदीला बांगड्या घालायच्या, यांनीच लिपस्टिक ला, यांनीच सिंदूर लावायचा, यांनीच पावडर लावायचं, यांनीच काजळ लावायचं, यांनीच साडी नेसवायची, यांनीच गंगावन लावायचं आणि मग नरेंद्र मोदीचा फोटो यांनीच कुठल्या तरी व्हॉट्सअप ग्रुपवर सेंड करायचा आणि मग इतर पक्षाच्यानी कोण केलेला दिसला की त्याला जाऊन रस्त्यात गाठायचं आणि मग दहशत निर्माण करायची. यांना विरोधी पक्षाला भेडवायचं नसतं, यांना भेडवायचं असतं सर्वसामान्य जनतेला. आता सर्वसामान्य जनतेला काय मेसेज गेला की बापरे, भारतीय जनता पार्टीचे लोक असे रस्त्यात एवढ्या वृद्धांना सुद्धा धरून मारू शकतात, तर लहान मुलांचं काय? मग इथं लहान मुलं उद्यापासून शाळेत जायला सुद्धा घाबरतील. बाहेर जर एखादा कुल्फीवाला, आईस्क्रीमवाला आला तर खाली सुद्धा लहान मुलं रस्त्यावर येणार नाहीत, आईस्क्रीम खायला यायला सुद्धा घाबरतील, ट्युशनला सुद्धा जाणार नाहीत. इतकी दहशत यांना देशामध्ये निर्माण करायची आणि ह्या दहशतीसाठी ह्या असले व्हॉट्सअप युनिव्हर्सिट्या चालवतात. आता यांनी काय काय अपमान करतात हे सांगतात की आमच्या पक्षाच्या पुढाऱ्याचा अपमान झाला. यांनी इतर पक्षाच्या पुढाऱ्यांचा किती किती अपमान करतात त्याच्यासाठी आपण आता स्पेशल व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी ओपन करू आणि सगळ्यांसमोर वाचून दाखवू यांनी किती अपमान करतात. त्यावेळेस इतर पक्षाचे लोक असे साड्या नेसवले का येऊन? बरं, याच्याही पलीकडे जाऊ द्या. आता नरेंद्र मोदीचा फोटो यांच्यापैकी कोणतरी एडिट केला आणि टाकला आणि विरोधी पक्षाच्यानी स्टेटस ठेवला म्हणून त्याला यांनी गाठलं. नरेंद्र मोदींनी आतापर्यंत किती जणांचा अपमान केलाय बघायचं का? बेटी बचाओ बेटी पढाओ हे झालं आपलं देशातलं एक घोषवाक्य आहे, बेटी बचाओ बेटी पढाओ. पण Narendra Modi प्रधानमंत्री पदाच्या खुर्चीवर बसल्यानंतर इतका घमेंड आला पैशाचा, इतका घमेंड आला पैशाचा, लोकांनी लुटून मिळवलेल्या पैशाचा, लोकांकडून कर अतोनात कर वसूल करून घेतला धनानंद सारखा त्या पैशाचा. आणि त्या पैशाच्या जोरावर काय म्हणला हा माणूस माहितीये का? बेटी बचाओ बेटी पटाओ म्हणला. कशाच्या जोरावर? फक्त पैशाच्या घमेंडामुळे म्हणला की माझ्याकडे इतका पैसा आहे, मी करोडो रुपयाचे कोट घालतो, करोडो रुपयाचे बूट घालतो, करोडोची पेन लावतो खिशाला, माझं कुणीच वाटोळं करू शकत नाही, मला कुणीच काही बोलू शकत नाही.
कि बेटी बचाओ बेटी पढ़ाओ अभियान।
म्हणून हा माणूस बेटी पटाओ म्हणला. आता हा केवढा अपमान आहे या देशातील बालिकांचा. नवरात्र उत्सवामध्ये आपल्याकडे बालिकांना बालिका भोजन दिले जातं, त्यांची पूजा केली जाते. मोठाल्या स्त्रिया, साठ वर्षाच्या सत्तर वर्षाच्या स्त्रिया जरी असल्या ना, पन्नास वर्षाच्या असो चाळीस वर्षाच्या असो, त्या दोन दोन वर्षाच्या तीन तीन वर्षाच्या बालिकेच्या पाया पडतात. कारण का तर ह्या साक्षात देवीचं रूप आहेत. आणि अशा ह्या बालिकांच्या, ह्या कन्यांच्या अपमान ह्या माणसाने केला, ह्या Narendra Modi नावाच्या माणसानं अपमान केला. बेटी पटाओ केवढा मोठा अपमान आहे. जिबीला उदबत्तीचे चटके द्यायला पाहिजे. प्रधानमंत्रीच्या खुर्चीवर बसलेला असो अगर दुसरा कोणी असो, काँग्रेस पक्षाचा असो अगर भाजप पक्षाचा असो, कुणीही जर येथील मुलींचा अपमान करत असेल तर त्याच्या जिबीला चटके दिले पाहिजे उदबत्ती घेऊन. पण त्याच्यावर काहीच कारवाई नाही, काहीही नाही. उलट हसतात आणि ते दाखवतात टीव्हीला ही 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 करून आणि म्हणतात की किती हुशार प्रधानमंत्री आहे आणि देवाने कशी माती वापरली असेल याला बनवायला. बघा, कोणी एवढा अपमान करतो नाही. त्यानंतर पुढे जाऊन सांगायचं ह्यांचे लोक काय काय अपमान करतात. भारत माता आहे, विश्वाच्या पाठीवर कुठल्या देशाला माता म्हणलं नाही, पण आईचं स्थान हे सर्वोच्च आहे, ईश्वर तुल्य आहे आणि भारत भूमी सुद्धा ईश्वराचं स्थान आहे. म्हणून देव सुद्धा इथे अवतार घेतात, साधू संत इथे अवतार घेतात, जन्माला येतात. ही पवित्र भूमी आहे. इंद्र येऊनी अहर्निशी म्हणलेलं आहे. चंद्र इंद्रदेव इथे येऊन यज्ञ करतात आणि स्वतःचा उद्धार करून घेतात.
स्वर्गापेक्षाही पवित्र असणारी, स्वर्गापेक्षाही सुंदर असणारी, स्वर्गापेक्षाही पावन असणारी भूमी म्हणजे भारत माता आहे. प्रभू रामचंद्रांनी सुद्धा आपल्या स्वतःच्या आईला वंदन करण्याच्या आधी धनुष्यबाण खाली ठेवला आणि आधी आपल्या मातृभूमीचं दर्शन घेतलं. म्हणून ही भारतभूमी इतकी पवित्र मानलेली आहे की सगळे देवदेवता इथं नतमस्तक होतात. पण हा माणूस काय म्हणतो माहितीये का Narendra Modi नावाचा, की मी जगामध्ये नाव केलेलं आहे भारताचं, पूर्वी या भारत देशाला कुणीच ओळखत नव्हतं. आणि याच्या याची जे पाये बुट पुसणारे आहेत ना ते सुद्धा असंच म्हणतात. आता आपले मराठा व्यक्ती आहेत, महाराष्ट्रातले एक माजी मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी ऑन कॅमेरा अधिवेशनामध्ये सगळ्या आमदारांच्या समोर, संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर भर सभेमध्ये म्हणलं, अधिवेशनाच्या त्या सभागृहामध्ये म्हणलं की नरेंद्र मोदीला, नरेंद्र मोदीमुळे संपूर्ण जगात ओळख झाली, जगामध्ये ओळख झाली भारत देशाची. पूर्वी या भूमीला, पूर्वी या भारत देशाला कुणीही ओळखत नव्हतं. ऑन कॅमेरा पुरावे आहेत आपल्याकडे. हे एकनाथ शिंदे म्हणले. का म्हणले? त्यांच्या सोबत बसला जाऊन मग त्याची आता अशी करा बुट पुसावेच लागतील ना, पाय पुसावेच लागेल. याच्या पलीकडे जाऊन Narendra Modi अपमान करतात देशाचा म्हणून यांना सुद्धा करावंच लागेल. वास्तविक पाहता महाराष्ट्रातील माणसांमध्ये प्रचंड प्रेम असतं भारत भूमीविषयी, पण का Narendra Modi देशाचा अपमान करते म्हणून ह्यांना पण करावं लागला, कारण की जसं Narendra Modi सांगाल तसं यांना करावंच लागतं. दुसरी गोष्ट, नरेंद्र मोदींनी जर पान खाल्लं ना, Narendra Modi म्हणला मी कुठं थुकू, तर यांना हात पुढं करावे लागतात आणि हे करायला मागं पुढं पाहत नाहीत. एवढा पवित्र माणूस कुठून भेटायला म्हणतील आपल्याला? म्हणजे इथपर्यंत यांची मजल जाते भारत भूमीसाठी. अरे भारत देशाचा जो अपमान करतो ना त्याची जीभ छाटली पाहिजे, खरं तर जीभ झडली पाहिजे. आणि या आपण माणसांनी जरी नाही त्याला शिक्षा दिली, जो या भारत भूमीचा अपमान करल, जो या देशाचा अपमान करल ना, त्याच्या जिभेमध्ये किडे पडतील, किडे. एक जन्म नाही सात जन्म. इथला इतिहास आहे असा, असा इतिहास आहे, झालेला आहे आणि होणार सुद्धा. जन्मोजन्मी नरकात पचेल माणूस इथला. आणि इतका अपमान Narendra Modi करते, पण कुठलीही शिक्षा नाही त्या माणसाला द्यायची. कोण शिक्षा? त्यांचे चाटू चमचे देव देव देवाचा अपमान करतात त्याला मानतात. आता याच्याही पलीकडे जाऊ जाऊन सांगू आणखी कोणता अपमान केला नरेंद्र मोदींनी या देशामध्ये. प्रभू रामचंद्रांचा अवतार हा परि पूर्णोत्तम अवतार मानलेला आहे आणि भगवान श्रीकृष्णाचा अवतार परिपूर्णोत्तम अवतार मानलेला आहे. तर पूर्ण अवतार असणारे प्रभू रामचंद्र अतिशय प्रिय असणारे साधू संतांना, प्रत्येक माणसाला आपली हिंद संस्कृती जर पाहिली तर आपल्या संस्कृतीमध्ये सकाळी उठल्यापासून तर झोपेपर्यंत माणसं जर एकमेकांच्या समोर आली, शेजारी असो किंवा पाहुणे असो किंवा गावातले सोयरे धायरे, गावातही सोयरे धायरे असतात, तर भेटल्याबरोबर राम राम म्हणत असतात. राम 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 राम. दिवसभरामध्ये हजारो वेळा राम राम एकमेकांना घातल्या जातो. का? राम इतका प्रिय आहे.
साधू संतांना राम किती प्रिय असाल म्हणाल तर झाले रामराज्य काय उन्ने आमासी, धरणी धरले पीक गाई वळल्या म्हैशी. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की राम अवतारच असा आहे की राम अवतार झाला म्हणजे रामाचं राज्य आलं, म्हणजे रामाच्या राज्यामध्ये काहीच कमी नाही. काय उन्ने आमासी, कशाचीच कमी आम्हाला नाही. धरणी बाराही महिने पीक धरते, धरणी बाराही महिने पीक देते आपल्याला, समृद्ध असते आणि गाई म्हशी बाराही महिने दूध देतात. इतकी धरणी समृद्ध असते, इतकं रामराज्य सुखाचं आहे. सुखाचं राज्य म्हणजे रामाचं राज्य. इतका राम प्रिय आहे. रात्रंदिवस गांधीजी रात्रंदिवस रामाचं भजन करायचे. साधू संत प्रत्येक संतांनी राम भजन गायलेलं आहे. मला नाही वाटत Narendra Modi रोज रामाचं भजन गात असतील म्हणून किंवा गाता येत असेल म्हणून. आणि त्याच्या पलीकडे जाऊन स्वराचा आणि तालाचा तर विचारच करू नका नरेंद्र मोदीच्या. मग नरेंद्र मोदींनी कधी रामाचं भजन गायलेलं आपण ऐकलं नाही. मी तर अजून ऐकलेलं नाही. कुणी ऐकलं असेल तर आपल्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर येऊ द्या तो मेसेज, हे नरेंद्र मोदींनी राम भजन गायले वगैरे. जसं जगद्गुरु तुकोबारायांचे राम भजन आपण ऐकतो, म्हणजे सगळ्यांचे साधू संतांचे रामभजन आपण ऐकतो. तुलसीदासांनी रामायण लिहिलं अख्खं, वाल्मिकांनी रामायण लिहिलं. आपण सगळ्या साधू संतांचे ऋषीमुनींचे रामभजन ऐकतो. नरेंद्र मोदींचं अजून ऐकायला मिळालं नाही. आपण निश्चित टाकून द्या, सगळ्यांना ऐकायला आनंद मिळेल, वाटेल आनंद, निश्चित ऐकतील सगळे रामभजन गायलं नरेंद्र मोदींना तर. पण आतापर्यंत तर गायलेलं नाही, पण भजन तर गायलं नाही रामाचं. रामाचं नाव कधी घेताना नाही दिसलं. पण राम मंदिर जेव्हा येथील एकशे चाळीस करोड जनतेच्या पैशातून बांधलं, प्रत्येकाच्या अकाउंटून पैसे ओढल्या गेले, कटल्या गेले, लोकांनी दान सुद्धा दिले, स्वतःच्या हातानं सुद्धा लोकांनी दिले आणि वरतून सुद्धा काटल्या गेले शासकीय प्रशासकीय यंत्रणेतून. आणि मग हे सगळं झाल्यानंतर जेव्हा राम मंदिराचे त्या ठिकाणी उद्घाटन करायचं होतं, चारी शंकराचार्यांनी विरोध दर्शवला होता की अपूर्ण मंदिराचं उद्घाटन नको, इतिहास रचल्या जाईल की इथं अपूर्ण मंदिराचं उद्घाटन झालं. कारण की आपलं शरीर आहे, आपल्या शरीरा आपल्या धडावर जर वरती डोकं नसल तर मग ते शरीर पूर्ण होतं का? नाही ना होत. मग मंदिरावर जर कळस नसेल तर मंदिर पूर्ण होऊ शकत नाही. कळस बसू द्या आणि नंतर उद्घाटन घ्या. पण इलेक्शनची घाई होती आपल्या ह्या महान महात्म्याला, इलेक्शनची घाई होती, काही करून चेहरा दाखवायचा होता आपला. आता त्या ठिकाणी उद्घाटनाच्या दिवशी काय काय घडलेलं होतं तर ते बॅनर सगळ्यांनी पाहिलेले आहेत. छोटासा राम दाखवण्यात आलेला होता बालरूपातला आणि त्या रामाच्या हाताला बोटाला धरले हाताच्या नरेंद्र मोदींनी. Narendra Modi असा धिप्पाडच्या धिप्पाड मोठा दाखवण्यात आलेला होता त्या फोटोवरती, बुट बिट घालून मस्त करोडोचे कोट घालून. राम आपला साध्या नेहमी जे आपल्या वनवासातले जसं अंगावर असायचं तसं यांनी दाखवलं. आणि बालरूपातला छोटासा राम आणि रामाच्या बोटाला धरून तिकडे हात करतो मंदिराकडे आणि दाखवतो की चल मी तुला घर देतो.
वा, म्हणजे प्रधानमंत्री घरकुल योजनेतून दिलेलं घर आहे का राम मंदिर? म्हणजे मी तुला घर, अख्खं विश्व ज्याचं घर आहे, अख्ख्या विश्वाला ज्याने घर दिलेलं आहे राहायला, काडी मुंग्यांपासून कीटकांपासून मानव जाती, प्राणी, पशु पक्षी ह्या सगळ्यांना ज्यानं घर दिलेलं आहे तो विश्वाचा ब्रह्मांडाचा मालक प्रभू रामचंद्र, त्याला हा माणूस घर देणार आहे. आणि असे बॅनर लावते खुलेआम. प्रभू रामचंद्रांचा अपमान नाही का हा? हा नाही दिसला या चाटू चमच्यांना साल्यांना, हा दिसला नाही अपमान, तरी यांना वा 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 करायला लागले, भुंकायला लागले कुत्र्यासारखं वा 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 करून नरेंद्र मोदीचं. का केला प्रभू रामचंद्राचा अपमान? आतापर्यंत एवढा अपमान कोणी केलेला आहे प्रभू रामचंद्राचा? नाही ना केला. यांच्या हृदयात नामच रामच नाही ना. अरे ज्यांच्या हृदयात राम आहे त्याला रामाची किंमत कळते. यांच्या हृदयात नथुराम आहे, नथू आहे, रामही नाही, तो फक्त नथू आहे. म्हणून यांना नरेंद्र मोदीच मोठा वाटतो, आवडतो, तोच देव वाटतो. अरे प्रधानमंत्री घरकुल योजनेतून देण्याची गोष्ट आहे का ते राम मंदिर? म्हणजे जे सगळ्यांच्या हृदयात रामाचं मंदिर आहे, सगळ्यांच्या हृदयात ज्या रामाचं मंदिर आहे त्याला इथून तिथलच्या विटांच्या मंदिराची काय तुम्ही हौस दाखवता आणि मौज दाखवता? इथलचा प्रत्येक माणूस ज्याच्या हृदयातला राम निघून गेला त्याचं काम नाही या देशामध्ये, म्हणून लोक लवकर उचलतात, त्याला ठेवत नाहीत. एखादा नातेवाईक यायचा राहिला तरी मग तो कुठल्याही धर्मातला असला, कुठल्याही जातीतला असला, त्याच्यातला राम निघून गेला की काढून टाकतात त्याला, दोन मिनिट सुद्धा ठेवत नाहीत घरामध्ये. आणि ते हे असले लोक देवाला देवाचा अपमान करणार आणि देवापेक्षा मोठं दाखवणार यांना, हा झाला देवाचा अपमान. अनेक वेळा या लोकांनी असा अपमान केला. आता तो फोटोवरचा बॅनरवरचा अपमान झाला यांचा देवाचा. आता जेव्हा ह्या माणसाला जायचं होतं प्रभू रामचंद्रांकडे, ते त्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा तिथे चालू होती, मग याला ते अभिषेक करायला वगैरे तिथून जायचं होतं. मग सारं मैदान खुलं करण्यात आलेलं होतं, कितीतरी अंतरापासून दूरच लोक बस, मोठमोठाले दिग्गज लोक, साधू संत, महान तपस्वी लोक सुद्धा असे दूर बसवले होते. सिने अभिनेते सगळ्यात जास्त बोलवले होते तिथं, आणि त्या अभिनेत्यांना सुद्धा दूरच बसवलं होतं. मोठमोठाले मिनिस्टर वगैरे अनेक राज्यातले आले असतील त्यांना सुद्धा. आणि या एकट्यासाठी एवढं मैदान खुलं केलेलं होतं की एकच चेहरा दिसला पाहिजे येणाऱ्या इलेक्शन मध्ये, आणि तोच जर फोकस राहिला तर लोकांच्या लक्षात राहील. राम जर दाखवला तर लोकांच्या हृदयात आधीच राम आहे, तो काढता काढल्या जात नाही याच्याने, आणि अजून राम दाखवला तर मग तर काय खरंच नाही. मग रामच दाखवला तर याचं काही कामच नाही ना. मग देशात लोक म्हणतील राम मिळाला याचं काय काम आहे, मग की यालाच दाखवायचं होतं म्हणून अख्खं मैदान खुलं केलं. आणि मैदान खुलं केल्यानंतर कॅमेरावाला ठेवला याच्याकडे तोंड करून, थोबाड दाखवायला. मग थोबाडाकडे कॅमेरा आणि देवाकडे पाठ, कारण हा असा येत होता ना, देवाचं तोंड जर असं आहे तर याला तिकडून असं यावं लागायचं आणि मग कॅमेऱ्यावाल्याचं तोंड याच्याकडे, कॅमेरा घेऊन याचं थोबाड दाखवायला आणि देवाकडे पाठ. अक्षरशः देवाकडे पाठच नव्हती कॅमेऱ्यावाल्याची. तर काही गोष्टी समजून घ्या, काय देवाकडे केलं असेल ह्या लोकांनी, का फक्त याचा थोबाड दाखवण्यासाठी कॅमेऱ्यावाल्याची पाठ देवाकडे करायला लावतो हा. मग हा अपमान देवाचा. लोकांनी आता जर राम मंदिरामध्ये, शिव मंदिरामध्ये, विठ्ठलाच्या मंदिरामध्ये, कृष्ण मंदिरामध्ये, राधा मंदिरामध्ये, कुठेही जा, देवीच्या मंदिरामध्ये, आपल्या देशात कोणत्याही मंदिरात जा, माणसांनी दर्शन घेतल्यानंतर देवाकडे पाठ करून बाहेर सुद्धा लोक निघत नाहीत. असं एका साईडनं निघतात आणि त्या मंदिरातून असं झुकून असं निघून बाजूला होतात आणि मग पुढे जातात. देवाकडे पाठ फिरवून सुद्धा बाहेर निघत नाहीत लोक दर्शन घेतल्यानंतर. आणि यानं अख्खा अख्खा रस्ता कॅमेरेवाल्याला देवाकडे पाठ करून चालायला लावलं, तर याचं थोबाड दाखवता आलं पाहिजे म्हणून अख्खा रस्ता, किती रस्ता होता तो पूर्ण रस्ता आणि उलट चालायला लावलं कॅमेऱ्यावाल्याला. उलट कोण चालते? आपल्याकडे जुने लोक कहाण्या सांगायचे की भूत उलटे चालत असतात, भूत म्हणजे माणसाला याने जिवंतपणे भूत बनवलं, याचं तोंड दाखवायसाठी त्या कॅमेऱ्यावाल्याला उलट चालायला लावलं, तोंड याच्याकडे आणि चालायचं होतं पाठीमागं, असं जायचं होतं राम मंदिराकडे. म्हणजे त्या कॅमेरावाला उलटा चालत चालत गेला असा उलट्या पायानं. म्हणजे यानं माणसाला सुद्धा भूत बनवलं या जन्मामध्ये. हा काय माणूस आणि किती अपमान करणार, माणसाचा अपमान केला, रामाचा अपमान केला, साधू संतांचा करतो, काही घेणं देणं नाही, फक्त हाच सगळ्यात मोठा आहे हे दाखवल्या जात. हे का आहे असं? आणि ह्याचा विचार कधी चाटू चमच्यांनी केला पाहिजे, कोल्ह्या कुत्र्यांनी ह्याचा विचार केला पाहिजे की ही दहशत का स्त्रियांना भेडवण्यासाठी, बालकांना भेडवण्यासाठी, लहान लहान मुलांना भेडवण्यासाठी. आतापर्यंत चांगल्या गोष्टी काय करायला त्या जगासमोर आणा ना. बरं एवढंही सगळं झालं, ज्याने मेसेज तो तयार केलेला आहे, ज्याने तो फोटो तयार केलेला आहे, त्याचा शोध घेऊन पोलीस कंप्लेंट करायला पाहिजे होती. तसंही नाही, तसं केलं असतं तर इकडं रस्त्यात दहशत कोण निर्माण करल ना. आणि म्हणून ह्या असल्या दहशतींना येणारी पिढी घाबरत नाहीये. हे चुलीत घाला तुमच्या दहशती, तुमचा ते जेवढा मोठा आहे ना ते साहेब तुमच्या खिशात गुंडाळून ठेवा. असे अनेक राजे झालेत, अनेक राजे मेलेत, कित्येक झाले मेले, त्यांचे कायदे नष्ट झाले. इथे राज चाले साधू संतांचे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात इथं फक्त संतांचं राज्य चालतं, इथं असल्या कोल्ह्या कुत्र्याचं राज्य चालत नाही. इथं साधू संतच महान आहेत, कालही महान होते, आजही महान आहेत, उद्याही महान आहेत. म्हणून साधू संतांसाठी देव इथं अवतीर्ण होतात. आणि म्हणून साधू संतांचा आणि देवाचा अपमान करणारा एखादा हैवान जर आमच्या देशात जन्माला आला तर ही भारत माता काही निपुत्रिक नाहीये, ही वेगवेगळे लाल पैदा करते तशा हैवानाचा अंत करते. धनानंदचा अंत केला नाही का? आचार्य चाणक्य आले, आचार्य चाणक्याने चंद्रगुप्त घडवले आणि धनानंदचा अंत केला. प्रभू रामचंद्रांचा वेळेस आपण पाहिलं की तो रावण नावाचा हैवान की काय काय हैवानियत गाजवू लागला. प्रभू रामचंद्र जन्माला आले या धर्तीमध्ये, अंत केला रावणाचा. भगवान श्रीकृष्ण जन्माला आले या धर्तीमध्ये, या भारत मातेच्या कुशीमध्ये, अंत केला कंसाचा. आणि म्हणून आमच्या या भारतभूमीचा कुणी अपमान करणारा हैवान जर येत असेल जन्माला तरी भारत माता कधी निपुत्रिक नाही, या अंत जवळच असतो अशा हैवानांचा. आणि म्हणून भारत मातेचा अपमान करत असताना पक्ष आणि पार्टीच्या कोल्ह्या कुत्र्यांनी जरा नीट विचार करावा, काँग्रेसच्या पण आणि भाजपच्या पण. तुमची चाटुगिरी आणि तुमची चमचेगिरी सगळी तुमच्या खिशात घालून ठेवा. भारत मातेचा अपमान होता कामा नये आणि जर झालाच तर मग पुढील वाटचालीसाठी भारत माता तयारच असते. जय हिंद, जय भारत.